नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, बहुप्रलंबित बहुप्रतिष्ठित मंत्रिमंडळाचा विस्तार पंधरा डिसेंबरला पार पडला आणि त्यापाठोपाठ ज्यांना संधी मिळाली नाही मंत्रिपदाची त्यांनी नाराजी व्यक्त केली जाहीरपणे. त्याच्यामध्ये नवनिर्वाचित असतील किंवा काही ज्येष्ठ नेते असतील तिन्ही पक्षातले, त्यांनी नाराजी व्यक्त केली. भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेना शिंदे गटाचे असतील किंवा अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे असतील. त्याच्यामध्ये प्रमुख नावं जी समोर आली ती म्हणजे सुधीर मुनगंटीवार भाजप, शिवतारे जे आहे ते शिंदे गटाचे आणि छगन भुजबळ. बाकीचे बरेचसे मंडळींनीसुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. तथापि शिवतारे असतील किंवा मुनगंटीवार असतील यांच्या तुताऱ्या आणि पिपाण्या ह्या काही फार वाजल्या नाहीत, त्या लगेच शांत झाल्या. तथापि मात्र छगन भुजबळ यांनी थेट रणशिंग फुंकलं की डावलण्यात आलं, ओबीसींचा आवाज डावलण्यात आला आहे, ओबीसींवर अन्याय झाला आणि त्याने थेट त्यांचे जे काही नेतृत्व आहे राष्ट्रवादीचं म्हणजे अजित पवार आणि पक्षाविरुद्ध थेट आवाज काढला. मंत्रिपदाची संधी मिळाली नाही ही एवढीच त्यांची तक्रार नाही, कदाचित या अगोदरच्या ज्या काही त्यांच्या दुस्मट होत होती, घुसमट होत होती, त्याला त्यांनी त्या निमित्ताने त्यांना आवाज उमटवण्यासाठी, आवाज फोडण्यासाठी एक संधी मिळाली. त्यांनी थेट असं म्हटलेलं आहे, आरोप केलेला आहे राष्ट्रवादीचे या त्या तिघांवर, म्हणजे अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील आणि सुनील तटकरे असतील, निर्णय प्रक्रियेमध्ये छगन भुजबळला कुठलंही स्थान नाही. हे तीनच नेते सगळे निर्णय करतात. कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला खासदारकी द्यायची, कोणाला मंत्रिपद करायचं, फक्त तीन लोक निर्णय करतात आणि आमच्यावर तो लादतात. ही जी त्यांची घुसमट चालली होती आणि आतून त्यांचा तो आवाज दाबला गेला होता, त्या निमित्ताने त्यांनी आता तो मोकळा केलेला आहे आणि जाहीर रणशिंग फुंकलेला आहे. त्याच्यावर उतारा म्हणून असं सांगण्यात आलं राष्ट्रवादीकडनं की किती वर्ष ज्येष्ठांना संधी द्यायची, त्याच त्या चेहऱ्यांना किती वर्ष संधी द्यायची, नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे आणि तरुणांना संधी दिली पाहिजे, अशी थोडीशी सारवासारव अजित पवार गटाकडनं त्यांच्या काही प्रवक्त्यांनी केली. ही खरंच आनंदाची गोष्ट आहे, नवीन चेहरे दिले पाहिजेत, तरुणांना संधी दिली पाहिजे. मात्र मग तोच न्याय युगेंद्र पवार यांना का लावला नाही? बारामतीमधूनच हे का सुरू केलं नाही? अनेक वर्षापासूनचे तिथले आमदार किंवा मंत्री राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री राहिले आहेत, मग नवीन चेहरा बारामतीकरांनी का दिला नाही किंवा त्याच्यासाठी काही मंडळींनी प्रयत्न का केला नाही? युगेंद्र पवार हे तरुण नेतृत्व नाही का? आणि मग हे फक्त सुधीर मुनगंटीवार किंवा शिवतारे किंवा छगन भुजबळ यांनाच फक्त तो नियम आहे का किंवा लावला गेला का? इतर पक्षांमध्ये किंवा इतर नेत्यांसाठी तो नियम लागू पडत नाही का? म्हणजे असा एक प्रश्न निर्माण होतो त्या निमित्ताने. म्हणजे हे प्रामाणिक मत मांडलं गेलं आहे की प्रामाणिक इच्छा होती असं हे दिसत नाही, फक्त ही सर्वासर्व आहे. मित्रांनो, मला या निमित्ताने जे सुचलं ते आपल्यापुढे ठेवलेलं आहे. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.